करण्यात आली होती, आता पुन्हा चालू केलेली आहे. तर सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. ए बाय ठेवून दे भैया, इकडे या,
काय
हे ठेवून दे.
काय काढले?
चला, सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर मगाशी लाईव्ह बंद करण्यात आली होती आणि पुन्हा चालू केलेली आहे. नेटवर्कचा प्रॉब्लेम झाला होता, मोठ्या प्रमाणात इश्यू आला होता नेटवर्कला, तर मी लाईव्ह मगाशी बंद केली होती. तर ज्यांनी ज्यांनी मगाशी कमेंट केल्या होत्या त्यांनी पुन्हा कमेंट करा, म्हणजे मला कळेल नक्की कोणी कोणी कमेंट केल्या होत्या. आणि सर्वांचं आपल्याला खूप खूप स्वागत आहे. चला कमेंट करा, सर्वांनी कमेंट करा. कमेंट थांबलेले आहेत तर कमेंट करा.
पप्पा,
हम्म
आवाज कमी होता तरी आवाज वाढला.
कसं काय दाखवा बेटा.
मला थोडं वाढवायचा होता मला बघायसाठी, तो वाढला.
आणि स्वाती जाधवांचं आगमन झालेलं आहे लाईव्ह मध्ये, त्यांचं मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. एक लाईक केल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
मग थोडंच वाढवायचं होतं
आणि सगळ्यांना जय भीम, जय शिवराय, मनापासून धन्यवाद.
तर होऊन जात.
सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर सर्वांनी मगासारखं पटापटा सगळ्यांचं चहा पाणी झालं. एकटाच जण आहे मी सध्याला लाईव्ह वरती. चला सर्वांनी स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये. सध्याला तर कोण लाईव्ह मध्ये नाही, तर आपण दोघंच. सगळ्यांचे जेवण झालं. हा का जेवणाचा टाइम कोणता आहे? नऊ नऊ वाजता जेवायचं आहे. तर चला सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. दोन जण आलेत लाईव्ह वरती, तर त्यांचं सुद्धा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. सगळ्यांचे कसे काय चालले आहे, बरं आहे का? कमेंट केल्याबद्दल आमचं पण खूप चांगलं चाललेलं आहे. तर सगळ्यांचं चांगलं चाललंय का? सर्वांनी पटापटा कमेंट करा. सगळे कसे आहात नक्की सांगा.
खूपच छान, मस्त आहोत आम्ही सर्वजण. तर युट्यूबवाल्यांचं सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये, सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. तर सर्वांचं कसं चांगलं आहे सगळं, मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात सगळेच नक्की सांगा. सगळे सांगा तुम्ही कसे आहात, चहा पाणी झाला का, नाश्ता पाणी झाला का, आणि काय खाल्लं काय नाही खाल्लं, सगळ्या गोष्टी आम्हाला शेअर करा. <laughs> कारण सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांना क्रांतिकारी जय क्रांतिकारी जय भीम जय शिवराय. तर तुम्ही कसे आहात, मस्त आहात का? आणि सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. आपण कसे आहात? खूप चांगले असताना असं आम्हाला वाटतंय. सीसीवरचे सगळे पब्लिक खाली ये उतरा आणि लाईव्हला लाईक करा. <laughs> सर्वांनी खाली या. सीसीवरून तीन जण आहेत सीसीवरती, तर सर्वांनी खाली या आणि पटपटा सपोर्ट कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. सीसीवरचे सगळेजण चहा पिले का सांगा. सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम जय शिवराय आणि सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सगळ्यांचे स्वागत हार्दिक हार्दिक आहे लाईव्ह. चला सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना खूप खूप धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. सगळेजण खूप छान कमेंट करत आहात, मनापासून धन्यवाद. <laughs>
हा.
सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम जय शिवराय. तर सर्वांनी पटपटा सपोर्ट कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. सगळेजण खूप छान सपोर्ट कमेंट करतात, मनापासून खूप खूप धन्यवाद. थोडा रेंजचा प्रॉब्लेम झाल्यामुळं आपण लाईव्ह पुन्हा घेत आहोत, तर सर्वांनी पटपटा कमेंट करा आणि छान छान कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सगळ्यांनी खूप छान सपोर्ट केल्याबद्दल सगळ्यांचा मी आभारी आहे. <laughs>
या बाई कर ना.
<coughs> आमची काय मस्करी चालू आहे काय?
लाईव्ह बघितलं.
सगळ्यांनी खूप सपोर्ट केल्याबद्दल सगळ्यांचे मी आभारी आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा पटापटा आणि पटापटा सपोर्ट कमेंट करा. आणि सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आहे. आणि सर्वांनी कमेंट करा, कमेंट थांबलेले आहेत. आणि रामदादा आले, रामदादा स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. रामदादा स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. तुम्हाला क्रांतिकारी जय भीम जय शिवराय. तर लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा. आणि चला बाय बाय, आम्ही जातो आमच्या गावा, आमच्या सकाळचा रामराम घ्यावा. तर <clears throat> Satyajit दादा आलेले, सत्यजित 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 दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये. क्रांतिकारी जय भीम जय शिवराय. तुम्हाला सुद्धा दाजी जय भीम म्हणतात, तुम्हाला सुद्धा जय भीम. चहा पाणी झालं का? <clears throat> स्वातीताई जय भीम. सत्य सत्यजित दादा जय भीम तुम्हाला सुद्धा. आणि खुद रामदादा सपोर्ट कमी करताय, मनापासून धन्यवाद. चहा पाणी झाला का सत्यजित दादा? स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. क्रांतिकारी जय भीम. सत्यजित दादा कोंबडी संपले का? आषाढ चालू झालेला आहे. <laughs> सत्यजित दादा कोंबडी आहेत का तुमच्याकडे? आम्हाला पण द्या. आखाडा आखाडाला आखाड चालू झालेला आहे. तर सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम जय शिवराय. तर सर्वांनी पटापटा सपोर्ट कमेंट करा, लाईव्हला सुद्धा लाईक करा. स्वातीताई आहेत की आहेत आहेत. जे दादा जेवण झालं का? नाही झालं जेवण अजून. आता चहा पेलेलो आहे, पावशेर चहा पेलोय, पावशेर. <clears throat> ह्याच्यात चहा पेलो होतो, पावशेर चहा पेलेलो आहे, तर पाहून घेऊ शकता. आणि सत्यजित दादा किती शिल्लक राहिले आहेत कोंबडे? <clears throat>
आम्हाला काय माहिती, तिकडे पडलेलं ना रात्री.
महाराष्ट्राची पद्धत आहे, ह्याच्यामध्ये चहा प्यायचा मस्तपैकी गरम गरमा गरम चहा.
तिकडे होती मग.
आणि सत्यजित दादा चहा पाणी झाला का तुमचा? भरपूर आहे, चारशे कोंबड्या आहेत बोला.
पाहिजे फक्त लागू दे ना.
आणि मस्त आहे सत्यजित दादा. आणि दा झाला दाजी तुमचा झाला का? हो का, आम्ही पेलो आहे यातून, ह्या दिला होता प्यायला मला, पेलो आहे. अजून भरपूर आहेत मग चारशे. स्वातीताई हे दाजी चॅनल आहे का? हो माझं चॅनल आहे सत्यजित दादा.
चॅनलला पण सबस्क्राईब करा. हो सत्यजित दादा, हो स्वातीताई. आणि रमजान दादा म्हणतात, हो हमारे लिए भाईजान चाहिए जी. ले ले लो भाईजान, आपके लिए ही रखा है, थोड़ा कम है अभी पे मैंने, अभी बहुत से बाकी है. आणि मी सब केला आहे. धन्यवाद, धन्यवाद सत्यजित दादा सब केल्याबद्दल. रमजान दादा, दिल से जय भीम. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. जय भीम पल्लवीताई, तुम्हाला सुद्धा. पल्लवीताई, चहा पा- पाणी झालं का तुमचं? लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय.
काहीच क्लिअर दिसत नाही बांगड्या.
स्वातीताई, आत्ताच झाला हो चहा पाणी, तुमचं झालं का? आणि पल्लवी दादा, लाईक डन केलं, मनापासून धन्यवाद. माझा पण आता चहा झाला पल्लवीताई. आरामजान दादा म्हणतात, हा जी आपने चाय पिया स्वातीजी. चला, सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सर्वांनी पटपटा कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. आता चहा पिले मी पण रमजान दादा, बरोबर आहे. ये भाईजान हो रहा है रमजान दादा, बारिश कम है इधर. रमजान दादा, पुण्यात पाऊस नाही जास्त, बरोबर आहे. स्वाती दादा हाय म्हणतायत.
आता बघ काय काय म्हणजे.
Like done, support comment करा. बरोबर आहे. Like like done, support comment करा. रामदादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. तुम्ही लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा रामदादा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर सर्वांनी पटपटा सपोर्ट कमेंट करा, लाईव्ह सुद्धा लाईक करा.
म्हणून कमेंट केलेलं.
चला, शेवट सात जण आहेत. सर्वांनी पटपटा सपोर्ट कमेंट करा आणि लाईव्ह सुद्धा लाईक करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये.
दादा.
काय नाही, डबा करायचा मला.
दादा. दादा.
सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर सर्वांनी पटपटा सपोर्ट कमेंट करा आणि लाईव्ह सुद्धा लाईक करा. रामदादा आहेत का वरती कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर सर्वांनी पटपटा सपोर्ट कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. लाईव्ह एक मिनिटात बंद करण्यात येणार आहे कमेंट न आल्यास.